आजचा हा व्हिडिओ एका अशा विषयावर आहे ज्यावर आपण सहसा उघडपणे बोलायला घाबरतो किंवा लाजतो. हा विषय असा आहे जो तुमच्या आणि माझ्या समाजाच्या जिव्हाळ्याचा आहे. तुमच्यापैकी अनेक जण कदाचित या समस्येशी झुंजत असेल. काय आहे ती समस्या? रस्त्यावरून जाताना, ऑफिसमध्ये किंवा अगदी सोशल मीडियावर जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला, स्त्रीला पाहता आणि तुमची नजर आपोआप तिच्याकडे वळते, तिला चेकआउट करते, तेव्हा तुम्हाला काय वाटतं? एका क्षणासाठी कदाचित एक नशा, एक वेगळा आनंद मिळत असेल, पण दुसऱ्या क्षणी मनात एक अपराधीपणाची भावना येते का? तुम्हाला असं वाटतं का की हे मी का केलं, मला हे थांबवायचं आहे, पण माझ्याने ते कंट्रोल होत नाही? जर या प्रश्नाचं उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. हे ऐकताना कदाचित तुम्हाला थोडं अनकम्फर्टेबल वाटू शकतं, पण हे सत्य आहे की ही सवय, ही नजर केवळ त्या मुलीलाच नाही तर तुमच्या स्वतःच्या मेंदूला आणि आपल्या समाजाला आतून पोखरत आहे. आज आपण याच विषयावर मोकळेपणाने बोलणार आहोत. सुरुवात एका अत्यंत आणि साध्या गोष्टीपासून करूया. एक पुरुष म्हणून जेव्हा आपण स्त्रियांना चेकआउट करतो तेव्हा आपण नक्की काय करत असतो? जर आपण चुकीच्या पद्धतीने, चुकीच्या नजरेने त्यांच्याकडे पाहत असू तर सर्वात आधी आपण त्यांना अस्वस्थ म्हणजे अनकम्फर्टेबल करत असतो. ही केवळ नजरेची गोष्ट नाही, तर ही आपल्या देशातील, आपल्या समाजातील सुरक्षतेची गोष्ट आहे. आपण बातम्यांमध्ये रोज काय पाहतो? स्त्रियांवरील अत्याचार, छेडाछेडीच्या घटना आणि असुरक्षिततेचे वातावरण. या सगळ्याची सुरुवात कुठून होते? या सगळ्याचं मूळ कारण हेच आहे की अपोजिट सेक्सकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन चुकीचा होत चालला आहे. आज स्त्रिया आपल्याच देशात, आपल्याच शहरात मोकळेपणाने फिरू शकत नाहीत. त्यांना सतत एक भीती वाटत असते की कोणीतरी आपल्याला बघत तर नाही ना? आणि ही भीती निर्माण करणारे दुसरे तिसरे कोणी नसून आपल्यासारखे पुरुषच आहेत. ही सवय थांबवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण स्त्रियांना सुरक्षित वाटणं हा त्यांचा हक्क आहे आणि ती जबाबदारी आपली आहे. पण या सामाजिक दुष्परिणामांच्या पलीकडे जाऊन एक वैयक्तिक कारणसुद्धा आहे ज्याच्यासाठी तुम्हाला हे थांबवणं गरजेचं आहे. स्त्रियांना एकटक पाहणं, त्यांना स्टेअर करणं हे तुमच्या स्वतःच्या मनावर आणि मेंदूवर खूप वाईट परिणाम करत आहे. तुम्ही कधी स्वतःला प्रश्न विचारलाय का की हे नक्की का होतं, हे कंट्रोल का होत नाही? याचं वैज्ञानिक कारण असं आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्या मुलीला चेकआउट करता तेव्हा तुमच्या मेंदूमध्ये डोपामिन नावाचं रसायन स्त्रवतं. डोपामिन म्हणजे आनंदाची भावना नाही, तर ती एक प्रकारची किक आहे, एक हाय आहे. जसा एखाद्याला दारूची किंवा सिगारेटची नशा असते, तशीच ही नजरेची नशा आहे. एखाद्या सेकंदासाठी तुम्हाला बरं वाटतं, एक थ्रिल मिळतं आणि म्हणूनच तुम्ही वारंवार तिच्याकडे नजर भटकत राहता. मेंदूला त्या किकची सवय लागते, पण हा क्षणभंगुर आनंद तुम्हाला गुलाम बनवत आहे हे तुमच्या लक्षात येत नाही. मला सांगा, तुम्ही हे कधी अनुभवलं आहे का? किंवा एक प्रयोग म्हणून कधीतरी हे नक्की करून पहा. जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा कदाचित तुम्हाला हे जाणवणार नाही, पण जेव्हा तुम्ही तुमच्या आईसोबत, बहिणीसोबत, गर्लफ्रेंडसोबत किंवा पत्नीसोबत बाहेर जाता तेव्हा आजूबाजूच्या जगाकडे, इतर पुरुषांकडे लक्ष देऊन पहा. तुम्हाला धक्का बसेल. इतर पुरुष ज्या नजरेने तुमच्या सोबत असलेल्या स्त्रीकडे पाहतात ते पाहून तुम्हाला प्रचंड राग येईल. तुम्हाला जाणवेल की त्या नजरांमध्ये किती घाणेरडापणा आहे.
की त्या हव्यास आहे. त्या नजरा एखाद्या लेझर बीमसारख्या आरपार जाणाऱ्या असतात. आणि मग तुम्ही त्या स्त्रियांना विचारा, तुमच्या बहिणीला किंवा मैत्रिणीला विचारा, तुला हे जाणवतं का? त्याचं उत्तर ऐकून तुम्ही सुन्न व्हाल. त्या सांगतील की हे तर रोजचंच आहे, आम्ही आता याकडे दुर्लक्ष करायला शिकलोय, कारण पुरुष असेच असतात, ते असेच बघतात. विचार करा, आपल्या घरातील स्त्रियांनी हे वास्तव स्वीकारलं आहे की पुरुष त्यांना अस्वस्थ करणारच. एक पुरुष म्हणून हे आपल्यासाठी किती लाजिरवाणी गोष्ट आहे. आपल्याला हे बदलायचं आहे. सर्वात आधी स्वतःमध्ये बदल करायचा आहे आणि मग आपल्या आजूबाजूच्या वातावरणात. या समस्येची एक मोठी अडचण अशी आहे की याला कोणतीही सीमा म्हणजे लिमिट नाही. सुरुवात कुठून होते? आधी माणूस एका मुलीकडे बघतो, मग दुसऱ्या, मग तिसऱ्या. हे चक्र थांबतच नाही, कारण मेंदूला त्या डोपामिनची सवय लागलेली असते. त्याला सतत किक हवे असते. हळूहळू माणूस इतका वेडापिसा होतो की त्याला भान राहत नाही. त्याचं मानसिक संतुलन हळूहळू बिघडू लागतं. त्याचा मेंदू अक्षरशः फ्राय झालेला असतो. आणि गंमत म्हणजे त्या माणसाला कळतच नाही की आपण एका दलदलीत फसलो आहोत. आता तुम्ही म्हणाल की हे काय आपण मुद्दाम करतो का? नाही, मुद्दाम कोणी सुरुवात करत नाही. निसर्गानेच आपल्याला तसं बनवलं आहे. पुरुष आणि स्त्री एकमेकांकडे आकर्षित होतात, हे नैसर्गिक आहे. आपल्या वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये काम किंवा वासनेचा उल्लेख आहे. वासना ही प्रजननासाठी आणि सृष्टीच्या निर्मितीसाठी दिली गेली आहे, पण तिचं कार्य तिथंच थांबत नाही. समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा ही वासना नियंत्रणाबाहेर जाते. जेव्हा ती वासना प्रेम किंवा नवनिर्मित सोडून विध्वंस किंवा विकृतीकडे वळते, तेव्हा ती त्या माणसाला आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांना नष्ट करते. दुर्दैवाने या विषयावर कोणीच मोकळेपणाने बोलत नाही. कोणी कोणाला समजावत नाही की बाबा रे थांब, हे चुकीचं आहे. म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे एक रिमाइंडर देऊ इच्छितो. हे फक्त एक सवय नाही, तर ही एक मानसिक स्थिती आहे जी आपल्याला बदलायची आहे. आपण आपल्या मुलींसाठी, बहिणींसाठी आणि आयांसाठी कसलं जग निर्माण करत आहोत जिथे त्या मोकळेपणाने श्वासही घेऊ शकत नाहीत. तुम्ही पाहिलं असेल, अनेकदा काय होतं, आपण बघतो, चेकआउट करतो आणि मग गिल्ट वाटतं. आपल्याला आतून माहीत असतं की हे चुकीचं आहे, पण तरीही नजर वरून खाली फिरतेच. आणि समजा त्या मुलीने तुमच्याकडे रागाने पाहिलं किंवा तुम्हाला साधा लुक जरी दिला तर ती परिस्थिती किती अपमानजनक असते. मी जेव्हा माझ्या बहिणीसोबत किंवा मैत्रिणीसोबत असतो तेव्हा त्यांना मी नेहमी सांगतो, जर कोणी तुला अनकम्फर्टेबल करत असेल तर त्यांच्याकडे एक कडक नजर टाक आणि विश्वास ठेवा. जेव्हा एखादी मुलगी अशा पुरुषाकडे रोखून पाहते तेव्हा त्या पुरुषाची अवस्था बघण्यासारखी असते. तो लगेच नजर खाली वळवतो, म्हणजेच त्याला माहीत आहे की तो चोरी करतोय, तो काहीतरी चुकीचं करतोय. मग विचार करा, स्वतःचा असा अपमान करून घेऊन स्वतःच्या नजरेत खाली पडून तुम्हाला काय मिळतंय? काहीच नाही. उलट तुम्ही स्वतःला एक डेव्हिल किंवा राक्षस बनवत आहात ज्याच्यावर स्वतःचाच ताबा नाही. ही सवय तुम्हाला एका खूप भयानक दिशेला घेऊन जात आहे. आपण अनेकदा न्यूजमध्ये रेप, चिटिंग किंवा अत्याचाराच्या बातम्या वाचतो. तुम्हाला काय वाटतं, हे अचानक एका रात्रीत घडतं का?
तर नाही. याची बीजे खूप आधीच पेरली गेलेली असतात. याची सुरुवात तिथूनच होते जेव्हा तुम्ही एखाद्या स्त्रीकडे चुकीच्या नजरेने पाहता. ब्युटी किंवा सौंदर्याचं कौतुक करणं आणि चेकआउट करणं यात खूप मोठा फरक आहे. एखादी सुंदर मुलगी दिसली, तुम्ही पाहिलं, छान दिसते असा विचार केला आणि नजर वळवली, हे नैसर्गिक आहे. पण चेकआउट करणं म्हणजे काय? तिला स्कॅन करणं, नजरेने तिचे कपडे फाडणं, शरीराच्या विशिष्ट अवयवांवर नजर खिळवून ठेवणं ही विकृती आहे. याची पायरी असते. आधी फक्त बघणे, मग शरीराच्या भागांकडे बघणे, मग त्यांचं वेड लागणे. त्यानंतर हे वेड ऑनलाईन जगात जातं. पोर्नोग्राफी, मास्टरबेशन याचं ॲडिक्शन लागतं. त्यानंतरचा टप्पा म्हणजे अशा स्त्रियांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करणे, गर्दीत धक्का देणे, ब्रश करणे, कमेंट्स पास करणे. आणि जेव्हा याला कोणीच थांबवत नाही तेव्हा शेवटचा टप्पा येतो, तो म्हणजे प्रत्यक्ष शारीरिक अत्याचार. हे ऐकायला कदाचित अतिशयोक्ती वाटत असेल, पण गुन्हेगारीची सायकॉलॉजी इथूनच सुरू होते. म्हणूनच तुम्ही आज त्या पहिल्या स्टेजवर असाल, फक्त बघण्याच्या स्टेजवर, तर तिथेच थांबा, स्वतःला सावरा. कारण अनेकदा लोकांना कळतच नाही की ते कधी नॉर्मलवरून अबनॉर्मल झाले. जेव्हा तुम्ही एखाद्या स्त्रीला चेकआउट करता तेव्हा तुम्ही तुमच्या आतल्या राक्षसाला खतपाणी घालत असता. प्रत्येक माणसामध्ये दोन बाजू असतात, एक चांगली आणि एक वाईट. तुम्ही कोणाच जास्त ताकदवान बनवता हे तुमच्या हातात आहे. जर तुम्ही लस्ट, वासना आणि नजरेच्या खेळाला खतपाणी घातलं तर तुमच्या आतला राक्षस मोठा होईल. तो तुम्हाला गिल्ट, अपमान आणि विनाशाकडे घेऊन जाईल. पण जर तुम्ही स्वतःवर संयम ठेवला, स्त्रियांचा आदर केला, स्वतःच्या नजरेवर ताबा मिळवला, तर तुम्ही तुमच्या आतल्या राक्षसाला नक्कीच मारताल आणि देवदूताला मोठं कराल. यामुळे तुम्हाला आत्मसन्मान मिळेल, समाजात मोठा मान मिळेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला शांती मिळेल. आता प्रश्न तुमचा आहे, तुम्हाला कोणाला फीड करायचा आहे, राक्षसाला की देवदूताला, विनाशाला की सन्मानाला? या सवयीचा आणखी एक मोठा फटका बसतो, तो म्हणजे तुमच्या लग्नाला आणि रिलेशनशिपला. तुम्ही अविवाहित असाल तर तुम्हाला वाटेल की लग्नानंतर ही सवय सुटेल, पण मित्रांनो, गैरसमज करून घेऊ नका. सवय माणसाची ओळख बनतात, त्या लग्नानंतर जादूने नाहीशा होत नाहीत. आणि जर तुमचं लग्न झालं असेल तर ही सवय तुमच्या संसाराचा सत्यानाश करू शकते. जेव्हा तुमचं लक्ष बाहेरच्या स्त्रियाकडे, पोर्नोग्राफीकडे किंवा ऑनलाईन जगात असतं, तेव्हा तुमचं तुमच्या पत्नीकडे लक्ष नसतं. तुम्ही तिच्या सौंदर्याचं कौतुक करणं विसरता, तुमचं कनेक्शन तुटत जातं. याला मेंटल चिटिंग म्हणतात. चिटिंग म्हणजे फक्त दुसऱ्या स्त्रीशी शरीर संबंध ठेवणं नाही, तर मनाने दुसऱ्या स्त्रीचा विचार करणे ही सुद्धा चिटिंगच आहे. स्त्रियांना या गोष्टी लगेच समजतात. त्यांना कळतं की आपल्या नवऱ्याचं लक्ष कोणाकडे आहे. यामुळे नात्यात दुरावा येतो, भांडणे होतात आणि संसार मोडतात. ज्या व्यक्तीसोबत तुम्हाला आयुष्य काढायचं आहे तिच्याशी तुम्ही प्रामाणिक राहत नाही. शेवटी मला फक्त एवढंच सांगायचं आहे की एक पुरुष म्हणून आपली जबाबदारी खूप मोठी आहे. आपल्या घरात आई आहे, बहीण आहे, पत्नी आहे, उद्या मुलगी होईल. आपल्याला त्यांच्यासाठी कसं जग हवं आहे जिथे त्यांना बाहेर पडताना 100 वेळा विचार करावा लागेल, जिथे त्यांना सतत कोणाच्या तरी नजरेचा सामना करावा लागेल, की असं जग जिथे त्या बिनधास्त, सुरक्षित आणि सन्मानाने जगू शकतील? हे जग निर्माण करण्याची सुरुवात आपल्यापासूनच होते. जेव्हा आपण स्वतःला बदलतो तेव्हा आपली मुलं आपल्याला बघतात. ते बघतात की बाबा स्त्रियांशी कसे वागतात, त्यांची नजर कशी असते. मुलं शिकतात. जेव्हा आपण बदलतो तेव्हा आपल्या आजूबाजूच्या स्त्रियांनाही एक आधार वाटतो. त्यांना वाटतं की हो, चांगले पुरुष अजूनही अस्तित्वात आहेत. कधी कधी खूप काही करण्याची गरज नसते. जर तुम्ही तुमच्या मित्रांसोबत आहात आणि तुमचा मित्र एखाद्या मुलीला चुकीच्या पद्धतीने बघत असेल तर त्याला फक्त टोका, त्याला सांगा, भावा हे नको करू. कधी कधी फक्त एक नजर किंवा एक वाक्य सुद्धा समोरच्याला सुधारू शकतं. हा व्हिडिओ, हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण आपल्याला फक्त स्वतःला बदलायचं नाही तर या समाजाला, आपल्या भारताला एका अशा उंचीवर न्यायचं आहे जिथे स्त्रिया सुरक्षित असतील आणि पुरुष चारित्र्यवान असतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही पुरुष असाल आणि तुम्ही या सवयींवर मात करण्यासाठी काही विशेष प्रयत्न करत असाल तर शेअर करा, जेणेकरून इतर मुलांना प्रेरणा मिळेल. आणि जर तुम्ही स्त्री असाल आणि तुम्हाला अशा अनुभवांचा सामना करावा लागला असेल तर तुमचे अनुभवही नक्की मांडा, जेणेकरून पुरुषांना वास्तवाची जाणीव होईल. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विचारासोबत.